गाडी कोणती घ्यायची आपण?
गाडी चार चाकी.
हे चार चाकी घ्यायची बॉन्ड. प्रेफर कोणती करू मी?
स्टिअरिंगवाली Mercedes A M G G wagon. ती
उसमें मेरा घर नाही. जिममध्ये ना म्हणला की तुला लोनवर घ्यायचे ना तर mercedes घे, ऑडी घे.
तुला बघायचं याच्यात काय बघायचं याच्यात काय असं असंच करतात ना काहीतरी.
हां काढ. चार दिवस झाले होतो मित्रांनो, चार दिवस झाले येऊन पडले त्याचं प्रोडक्ट आता घेऊन चाललाय. बॉन्ड ओपन कर, ओपन कर.
बिझनेस, आपला बिझनेस खूप मोठा आहे.
थांब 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 थांब, मी आणतो.
काय आणतो आता?
धर, आता ओपन कर, लवकर कर ओपन.
सब्र का फल, सब्र का फल मीठा होता है.
काय मला पण बघू दे. हो पता है हमको
ठीक आहे, पिशवी आणि माणसं
पापा. कडक निमसने पिशवी पण द्यायला लागले. या हे जे प्लास्टिकची नाही आहे, कागदाची आहे. कागदाची म्हणजे या कापडाची.
कापडाची. हे कागदाचे वॉरंटी कार्ड.
हे काय विषय मरू दे, मेन प्रोडक्ट काढ चल.
हे बघ,
Product is important.
Shakalaka boom boom.
भारी आहे रे, मस्त आहे.
खरंच भारी आहे.
आणि खरंच भारी आहे रे, एक नंबर आहे. त्याची ग्रीप पण आपल्या
No seal no deal,
चांगलं आहे. No return if seal is broken. Okay, हा एक क्वालिटी आहे.
no seal no deal.
मी काय म्हणतोय, नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. ॲक्च्युली ना आपला हे काय आहे, थोडंसं डिस्कशन करायचं आपल्याला, तेच आपण करणार आहे. गाडी कोणती घ्यायची आपण?
गाडी चार चाकी
हे चार चाकी घ्यायची बॉन्ड्या, चार चाकी घ्यायची, पण कोणती घ्यायची म्हणजे सजेशन सांग मला. आपल्याला आत्ता घ्यायची आहे एक एक दोन महिन्यामध्ये.
petrol plus petrol plus C N G.
C N जीच घ्यायची आहे आपल्याला, परवडायचं नाही पेट्रोल एवढं गावागावात फिरायचं म्हणल्यावर. ठीक आहे, तर मग सांग कोणती प्रेफर कोणती करू मी?
हां, स्टिअरिंगवाली
जोक पार्ट नीट सांगितलं ती मध्ये कोणती घेऊ. हा वापरतोय swift,
Mercedes A M G G wagon ती.
उसमें मेरा घर नहीं पूरा खानदान चला जाएगा.
अरे सासरकडचे जोरात आहे. काय कसतो
जाऊ दे,
कॅश नाही घ्यायची, ई एम I वर घ्यायची, ई एम I.
आपण ई एम आयच घेणार आहे येड्या. ठीक आहे, कोणती घ्यायची सांग तुला?
Swift घे, swift swift घे, छान आहे, छान आहे, छान आहे,
हां swift च घ्यायची आहे. swift swift नको, swift नको, swift सोडून दुसरी सांग.
खरंच swift छान आहे.
तरी पण swift सोडून दुसरी सांग.
तिथे इकडं अरे दुसरी चल बघायला जाऊ ना आपण, बघू स्पेसिफिकेशन्स बघू, त्याचे फीचर्स बघू, त्याच्यानंतर मग घेऊ.
हां पण ही कशी वाटते मग?
कुठली?
टाटा अल्ट्रॉज, टाटा पंच.
हा अल्ट्रॉस भारी, सी एन जी वाली बेस्ट आहे.
अल्ट्रॉज चांगली आहे ना?
एकोणीसच्या ॲव्हरेज आहे.
हम्म.
मेंटेनन्स लई आहे टाटाच्या गाडीला, लय मेंटेनन्स आहे.
मला तर वाटत नाही, मजबूत गाडी आहेत ना.
मजबूतलाच मेंटेनन्स जास्त असतो.
नेक्स्ट वन
टाटाचीच आहे ना रे बाळ.
बजेटच्या बाहेर चालली.
हा, ती इलेक्ट्रिक ईव्ही घ्यायला लागेल तुला, ईव्ही.
हा का, हेवी चांगली का पण?
पेट्रोल परवडणार ना तुला. तुमचे असे इंटरनॅशनल रोड आहे.
रोड बनतोय ना.
काय म्हणतो, एक पावसाळा आला की वाहून जाईल तिकडे सिमेंट कुठं ते इंद्रायणी नदीला.
मला त्या दिवशी काय म्हणलं माहिती का, जिममध्ये ना म्हणला की तुला लोनवर घ्यायचे ना तर mercedes घे, ऑडी घे, लोनवरच घ्यायचे ना तू घे.
अख्खा पगार पगारच तिकडे डायरेक्ट.
पुरा पगार उसमें चला जाएगा. एवढा तर ई एम I असेल. अरे सर्व्हिसिंग करायला मला लोन घ्यायला लागेल, बरोबर की नाही? त्याचा काय पाठ गेला ना तर मला बँकेकडनं मला खरं घर बीर कसं घाण ठेवावं लागेल. हा
नाद केला पण वाया नाही गेला.
हा नेसली तर सव्वा लाखाची, नाही तर नाहीच.
आ?
नेसली तर सव्वा लाखाची, नाही तर नाही.
ऐकलं ऐकलं ऐकलं.
असा विषय नाही करायचा आपल्याला. आपण ना जरा आपले ना खरंच ना काय म्हणतात त्याला, चादर चादर पसरून ह्याच्या मला काय पैसे देणार काय?
हे असं ठेवा.
हा
तिकडं पण आहे.
नाही, आता तिकडं नाहीये. मला काय पैसे देणार काय?
हा, तू तिकडंच थांब.
हा ठीक, जाऊ दे. मला काय म्हणायचं आहे, एक दहा दहा लाखाच्या आतमध्ये किंवा दहा लाखापर्यंत, मॅक्स टू मॅक्स अकरा लाखापर्यंत ना एक चांगला बजेटमध्ये गाडी तुम्ही पण सजेस्ट करा मला.
एर्टिगा घेऊन सी एन जी
आपल्याला घ्यायचीच आहे. आर्टिगा नको, लुक पण चांगला पाहिजे आपल्याला. असं नाही की काहीतरी उगाच घ्यायची म्हणून घेतली असं नाही पाहिजे.
लय भारी गाडी अर्टिगा.
कुठली?
व्हील्स मोठे, स्पेसिफिकेशन्स आहे, फीचर्स पण भारी त्याच्यामध्ये.
अरे पण एवढी ऐक ना, एवढं एवढी घेऊन करायचं काय मध्ये, एवढी मोठी गाडी घेऊन
काय करायचे म्हणजे सांज सकाळ पोरं होतील तुला, चिंट्या बिंट्या.
ते जाऊ दे त्याचं, <laughs> तो विषय वेगळा.
मग फॅमिलीला घेऊन फिरायला नको का तुला?
पण नक्की तुम्ही ना, तुम्ही एक काम करा, मला आहे ना सजेस्ट करा कमेंटमध्ये की कोणती गाडी आपण घेऊ शकतो, कारण की आपल्याला ह्या ह्या महिन्यात, पुढच्या महिन्यात आणि हां म्हणजे आपल्याला विषय करायचा त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये, ह्या दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला गाडी घ्यायचीच आहे. ठीक आहे, सजेस्ट करा. आपण टेस्ट राईड करायला पण जाणार आहे वेगवेगळ्या शोरूममध्ये, ह्यालाच घेऊन जायला लागणार आहे मला, दुसऱ्याकडे दुसरा ऑप्शन नाही माझ्याकडे.
एक्सप्रेस. आम्हीच एक रिकामट्याकडे असतो, बाकी कोणी नसतं.
रिकाम टेकडा म्हणजे हा ॲडव्होकेटगिरी करतो ना,
गिरी गिरी गिरी, ए काय बाई गिरी गिरी का?
ॲडव्होकेटगिरी का लॉयर बनशील ना तू?
बरोबर ना?
लॉयर बनायचं ना तुला का नाही? का आपल्या बिल्डिंगच विकायच्या?
तू म्हणतोस वेल्डिंगच विकायची आपण.
गुंठा गुंठा मंत्री.
गुंठा मंत्री बनायचं, गुंठा मंत्री.
हा नुसता भाड्या, नुसतं भाड्याच्या ह्याच्यावर जायचं.
पैसा, मोठी चेन, मोठा पैसा.
असं
लोकांना नुसती भाड्याची घरं द्यायची.
हां, भाड्याची नाही रे, ती स्वतःची घर होती त्यांची, त्यांची स्वतःची घर होती ना.
अं? नाही, आपण भाड्याने द्यायची.
हां, ते जाऊ दे, एखादी बिल्डिंग देऊन देऊन टाक भाड्याने. बरं ते जाऊ दे, बघ ना फोन काढ एक मिनिट.
काय तुझं बजेट? अकरा लाख.
दहा अकरा लाखापर्यंत.
अकरा धरून चालायचं. गरिबांचा फोन ओप्पो. असले गिफ्ट सुद्धा करत नाही.
आपण आयवज दिलं ना, आयवज गेलं ना जिममधले पोरात फरक होता एक.
होंडा अमेझॉर मारुती विथ सेडन. तुला कुठली घ्यायची? सेडन घ्यायची, हॅचबॅक घ्यायची का कार घ्यायची का एस यू व्ही घ्यायची?
माझ्या मजबूत पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे, ऐक, कारण की मला गाडी येत नाही आता, इथून पण आपल्याला हे करायचंय, पण आपल्या लग्नामध्ये आपलीच गाडी पाहिजे बस.
बस घेतो बस. पास.
हे एक एम आहे आपलं की आपल्या लग्नात आपली गाडी पाहिजे, म्हणून आपल्या गाडीवरती जोर चाललाय. गाडी शिकू, एकदा माणूस पडलं की पोहतच, म्हणून आपल्याला हे करायचंय. ठीक आहे.
Cars
पण माझ्या डोक्यात कोणकोणत्या गाड्या माहिती का?
to
हे एक मारुती सुझुकीची म्हणलं तर swift आहे, पण swift ला ते जे रेटिंग आहे कुठलं ते तू बोलला ना काहीतरी कमी रेटिंग आहे, safety rating कमी आहे, तर माझं मग मन वळतं याच्याकडं, टाटाकडं.
safety safety
टाटामध्ये अल्ट्रोज आणि नेक्सॉन, पण नेक्सॉनचं बजेट जरा हाय जातं आहे आपलं. जर टाटावाल्यांनी आपल्याला दिली अशीच तर आपण घेऊ, त्याचा रिव्ह्यू वगैरे करू. काय म्हणणे? <laughs> थोडंसं एम थोडा हाय ठेवावा आपण. काय
Creta.
Creta किती? बारा लाखापर्यंत. क्रेटा पण चांगली ना?
हां, एकदम बेस्ट मॉडेल आहे.
हम्म.
ग्रँड विटारा आहे, इलेक्ट्रिक प्लस पेट्रोल आहे, घेऊन टाक.
हम्म. ग्रँड विटारा,
एक शोरूम दहा लाख पंचायत ऑन रोड तुला.
अरे एक शोरूम आहे पण ते नाही नाही म्हणतात दोन लाख, दोन लाख वर पकड
हा मग ठीक आहे ना, थोडं बजेट वाढव ना तू.
ते. अरे थोडं म्हणजे लय वाढते रे.
वेड आहे भाऊ, ह्या रेंजमध्ये तुला electric plus petrol,
पण ग्रँड विटाराचा कडक आहे रे. काल मी ग्रँड विटारचं हे बघितलं नाही का, पेट्रोलवाली गाडी लागतो अशी, अजिबात आवाज नाही तर गाडीत ना.
पेट्रोल प्लस इलेक्ट्रिक आहे, तुला वापरायला भारी आहे, त्याला ॲव्हरेज छान असा सुंदर आहे. ड्रायव्हिंग रेंज आहे नऊशे पन्नास किलोमीटर. एकदाच टाकी एकदाच टाकी फुल करायची, साडे नऊशे किलोमीटर जातं चार हजार रुपयात.
ड्रायव्हिंग रेंज काय असतं? हम्म. नाही, ग्रँड विटारा पण चांगली आहे ना, सुझुकीची आहे ना?
मॅन्युअल गिअर. हा, मारुती सुझुकी. त्याच्यानंतर ना त्याला Safety पण मला वाटतं आहे त्याला.
Not bad, not bad. आणि याच्यामध्ये कियामध्ये,
किया नको घेऊ.
कियामध्ये पण चांगल्या गाड्या आहेत ना.
Kia Sonet,
बघ बरं, सर्च कर बरं ते एकदा सर्च करून बघ.
Urban Cruiser Hyryder electric petrol, Honda Elevate सेम आहे.
Hyryder पण चांगली आहे ना, मोठी गाडी आहे ना पण.
ग्रँड विटारा ती सेम आहे. ग्रँड विटारा ती सेम आहे, सेम.
ओके.
ही kia seltos आहे.
Rumion Punch E V.
Punch.
E V कसं वाटतं तुला?
नको.
का ई व्ही पण चांगली रेंज आहे की.
कॅरेन्स पण भारी. किया.
कॅरेन्स कोणाची?
किया पण ती ह्याच्यासारखी दिसती.
आणि आपल्या अक्कीने घेतलेली ब्रेझा
ब्रिट्झा नको घेऊ, ब्रिट्झा.
नको का रे?
हायब्रिड घे, हायब्रिड.
हायब्रिड म्हणजे त्याचा अर्थ सांग मला आधी, तर मला बघायला लागेल की नक्की काय कसा विषय तो. अरे लय लय रिसर्च करायला लागणार आहे मला, कारण की मला झिरो नॉलेज आहे त्याचं आपल्याला.
हायब्राईड हाय हायब्रिड म्हणजे electric plus petrol, no C N G असं.
पण गाडी घ्यायची म्हणून घ्यायची म्हणून आपण विषय लावला. Electric
plus petrol.
Plus petrol, ती त्याला हायब्रिड म्हणतात.
त्याला हायब्रिड म्हणतात.
आणि C N G plus diesel आपलं पेट्रोल आलं.
सी एन जी म्हणतात.
ओके.
थांब रे, सॉनेट दाखवतो तुला.
सी एन जी बेस्ट आहे, म्हणजे सी एन जी पेट्रोल की ई व्ही पेट्रोल की कोणती काय, तर प्लीज जरा थोडंसं एक सांगा रे यार मला पण.
ई ई व्ही पेट्रोल.
खरंच आपल्याला ते झिरो नॉलेज पासून आपण चालू करतोय, पण
मला पण झिरो नॉलेज आहे, मला पण काय कळत नाही.
तू गाडी चालवतो ना,
ती उगाच अशीच.
इम्पॉर्टंट तेवढंच आहे, बाकी काय नाही.
मोठी चेन, मोठा पैसा कोई दिखा दे. ए अरे, आपण बसलोय आता, आप्पाला जायचंय तिकडे तिकडे पुण्याला.
पण मग जाशील की.
कॅश असेल तर दे ना.
किती?
चार हजार रुपये.
कॅश नाही, ऑनलाईन आहे.
ऑनलाईन माझ्याकडे लई आहे, लई आहे, लई.
याच्याकडनं घेऊन जा ना.
कोणाला? रेंज नाही, वायफाय दे.
वायफाय टाक ना. पंकज साळुंके कनेक्टेड असं.
कनेक्टेड.
हां.
सॉनेट.
किया.
Kia Sonet.
ती कितीला येते?
एक showroom seven nine nine, base model.
म्हणजे बेस्ट मॉडेल. ठीक आहे, दहापर्यंत चांगली तरी येऊन जाईल. सॉनेट पण चांगली आहे, बघायला हरकत नाही आहे. पण बघू आपण काय थोडंसं ना रिसर्च करावंच लागणार आहे, कारण की गाडी ही अशी गोष्ट आहे ना की आपण म्हणजे पहिल्यांदा जर घरात येणार असेल तर ती मोठी गोष्ट असते आपल्यासाठी, आणि त्याच्यामुळे आपण बघतोय, करतोय रिसर्च करून.
बापरे, खूप खूप व्हेरियंट आहे.
पण
डिझेल. याच्यामध्ये हे नाही दिलेलं सगळं. फ्रंट व्हील ड्राईव्ह आहे, सिक्स गिअर्स आहे,
थोडा आवाज वाढव की तुझा.
turbocharge, safety no, yes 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 yes, no. सहा एअरबॅग आहे बघ सॉनेट.
सॉनेटमध्ये
येस.
सॉनेटमध्ये सहा एअरबॅग आहेत. ते एअरबॅग नक्की काय करतात तेही नाही माहीत मला तर अजून.
जेव्हा गाडी ठोकते ना तेव्हा ती अशा असं बाहेर येतं ते.
हां, म्हणजे ते सेफ्टी पर्पजसाठी, ते काय म्हणतात आपण आतमध्ये सेफ राहावं, तेच ना, बलूनसारखं आपण सेफ राहावं म्हणून.
बॅग बॅग एअरबॅग्स बाहेर येतात. That's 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 सिटीज.
पण माझ्या डोक माझ्या डोक्यामध्ये ना चालले की टाटा अल्ट्रॉज, पंच आणि नेक्सॉन. पण ते नेक्सॉनचं थोडंसं बजेट आहे, ते नेक्सॉन आपण घेतलीच असती.
नेक्सॉन नको घेऊ.
नाही, माझ्या डोक्यातली बसली ही गाडी.
हुंडाई वेन्यू घे.
पण आता ह्यांनी सुचवलं की ग्रँड विटारा पण चांगली आहे, हायरायडर ग्रँड विटारा सेम आहे, ते पण आपण बघताय एकदा शोरूमला आपण पुढे जाऊन करणार आहे थोडंफार का लवकर लवकर.
वेटिंग आहे पण त्या गाड्यांना.
वेटिंग असो तर काय असो, मला माझी गाडी पाहिजे लग्नाच्या आधी.
हां, पैसा बघ.
हां,
ही पण छान आहे वेन्यू डिझेल.
वहिनी पण चांगली. वहिनी कितीला आहे रे? आपल्या मुंबईकर भाऊकडे आहे ना.
तुझ्या रेंजमध्ये बसतोय ना, seven point nine four thirteen point four eight.
Venue पण चांगली आहे, वेन्यू खरंच चांगली आहे. वेन्यूचे रिव्ह्यू हे ते सगळे बघितले होते मी, सो वेन्यूचे चांगले आहे. Let see काय नाही काय ते काय म्हणजे आता हे असे सात आठ नऊ दहा गाड्यांची नावं आलीत, तर बघू आता पुढं काय होतं.
तुला वेन्यू
लवकर
येईल तुझ्या रेंज अकरा साडे अकरा बारापर्यंत जाईल.
चांगली आहे.
हां, छान अशी गाडी वेन्यू, डिझेल आहे.
पण मोस्टली मोस्टली तर हे चांगले आहेत ना,
कुठलं?
हे चार पाच गाड्या आहेत ना त्या, Grand Vitara Grand Vitara Nexon, Altroz ह्या माझ्या डोक्यात आहेत.
सगळ्याच गाड्या अशा सुंदर अशा आहे. समजले का तुम्हाला?
बघायला काय हरकत नाही.
One beep over eighty, continuous beeps over one twenty. Okay, ह्याला पण सहा एअरबॅग आहे. काही ठीकठाक आहे रेटिंग ह्याची पण. ती मोकार लोक शिवाय द्यायची, ह्याला काय माहिती नाही, काही बोलते असं तसं.
मला नाही माहिती तर नाही माहिती.
तुला नाही, मला रे.
तुला काय ताव, तुला काय संबंध? तू गाडी चालवतो, तुला गाडी येते, एवढं घरच्यांचा विश्वास आहे, घरच्यांचा घरचा ड्रायव्हर आहे तू.
सार्वजनिक व्हायला बसले आता.
<laughs>
<laughs>
आपल्या लग्नात पण याला ड्रायव्हर करायचंय. <laughs>
पगार घेणार नाही.
ते बघू आपण दिवसा आठ ठेवू, दिवसाला चारशे रुपये,
ओके, चालतंय.
चारशे रुपये ओके ना.
ए सी तर बसायचे, दुसरं काय तर आहे हां, जेवण फुकटचं आहे, राहणं फुकटचं आहे, फक्त गाडी चालवायची.
हां, आणि गाडी चालवायची बस. हां, फिर फिरायला भेटते आणि पैसे संपत्यात.
It's okay, फिरायला भेटते तेवढंच लागतं. एवढं सांगू नको, घरी चोरी बिरी होईल आमच्या.
<laughs>
याची पण ड्रायव्हिंग रेंज चांगली अशी आहे.
बरं, आपण जायचं कधी सांग मला.
हजार किलोमीटरचं काय जाऊ ना सॅटर्डेला जाऊ.
आपण जायचं कधी शोरूम टेस्ट राईड करायला? हा,
आता खूप असं ऊन आहे, त्यात मी टॅन होईल.
आता नाही जायचं आपल्याला. आता मला आता मला पण ऑफिस आहे ते सगळे आहे, ठीक आहे.
पहिलं घर साफ कर.
जायचं कधी आपण ते सांग.
तू म्हणशील तेव्हा.
मी म्हणशील तेव्हा तो अवेलेबल असतो.
अवेलेबल करून घेऊ आपण, तू का कसतोस?
हां, शनिवारी टेस्ट राईड करून घेऊ आपण, जाऊ शनिवारी, शनिवारी जाऊन टेस्ट राईड वगैरे करून घेऊ.
ओ ये काही विषय नाही लगेच.
बघूया, आणायचीच आहे. त्यांना शोरूमवाल्यांना सांगू आपण की मला लग्न आहे माझं, तुम्ही वेटिंग मिटिंग काय बघ पकडू नका, मला गाडी आणून द्या.
गाढवाच्या.
बरोबर की नाही?
हा विषय नाही.
आपलं हे आहे ना रे फंक्शन चांगलं आहे, त्यामुळे आपलं लग्नाच्या आधी पाहिजे, लग्नाच्या दिवशी नको आणून झालं.
मग लग्नाला भाऊ नवीन नवी गाडी, safety two star.
कशाला
Swift
swift ना, swift नाही, swift कॅन्सल.
Swift लय पळती पण.
अरे पळती पण कॅन्सल आहे ना आपली swift, आपण तिला एलिमिनेट करून टाकलेलं आहे, त्यामुळे swift आपण धरत नाही ग्राह्य.
ग्राह्य कसले जड शब्द वापरते बघा, ग्राह्य.
हां, swift नाही धरायची ग्राह्य, आपण चांगली अशी आपल्या आपल्या ह्याला शोभेल अशी घ्यायची मस्त पैकी.
हम्म. हम्म. करा बंद करा आता ते, जाऊन द्या आम्हाला घरी.
बरं ठीक आहे, चला मित्रांनो, तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि आता आपलं जरा आहे ना थोडंसं ह्याच्यावरतीच फोकस आहे, जे की आपलं आहे पुढे, सॉरी हे कट करून आपल्याला पुढे घ्यायचे,
ते कशाला सांगतो, कट करून घ्यायचंय.
vlog आपल्याला हे घ्यायचं नाही, ते एडिट करताना हे करायचं, डायरेक्ट कट मारायचं येडं.
आमच्या स्वप्नीलने घेतली अशी baleno घे की त्याची गाडी, त्याच रेंज
baleno कितीला आहे? बलूनची रेंज काय आहे
ड्रायव्हिंग रेंज म्हणतो का पैशाची?
पैशाची?
टॉप मॉडेल, टॉप मॉडेल घे डायरेक्ट बलिनोचं, तुझ्या अकरापर्यंत बसून जाईल.
ड्रायव्हिंग रेंज आपलं घेणं नाही आता पै. हां हां, टॉप मॉडेल baleno बघायला हरकत नाही आहे.
हां टॉप मॉडेल भारी. swift पण टॉप मॉडेल येईल, पण baleno छान आहे.
ओके, let see Baleno असे आलेत बरेच ऑप्शन. टेस्ट राईड आपण घ्यायला जाणार आहे ह्याच्यासोबतच. सध्या आपल्याला येत नसलं म्हणून काय आलं, पण माणूस सोबत असेल ना, आणि आपण आणि आपण लवकर ना हे पण लावणार आहे.
मी I am with you.
काय म्हणतात ना, कारवाले काय शिकवतात, हां लर्निंग, हां ठीक आहे, आपण ते पण लावणार आहे आणि करून घेणार आहे पटकन.
काय लर्निंग लर्निंग हां.
ठीक आहे, सो आपल्या लग्नाच्या आधी आपल्याला गाडी आणायची आहे. शोरूमला रिक्वेस्ट करून आपण वेटिंग जरी असेल ना तरी आपण करून त्यांना हे करायचं, आणि जो दिन ना लवकर लगेच त्याच्याकडे घ्यायची ह्या गाड्यांमधनं. ठीक आहे, असू द्या, आज एवढंच आजच्यासाठी. ठीक आहे, एक शॉर्ट असा रॅन्डम डिस्कशन होता. होप सो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि सपोर्ट करा आपल्याला. ठीक आहे, एक लाखाचं टार्गेट आपलं सबस्क्रायबर करायचं, बनवायचं ते आपल्याला बेस. ठीक आहे, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.
जय श्रीराम.
हां, बोल.
ते कसं तू आधी म्हणलं पाहिजे ना तुझ्या.